आज संपूर्ण वारकऱ्यांना व विठ्ठल भक्तांना कळवण्यात अत्यंत आनंद होतो की गेल्या 15 मार्चपासून श्री विठ्ठलाचे व माता रुक्मिणीचे पदस्पर्श दर्शन जे बंद होते, कारण मंदिराच्या संवर्धनाचे काम खूप जोमाने चालू आहे व पुढेही अजून 17-18 महिने चालू राहणार आहे. पण मंदिराच्या गर्भगृहाचे व चार खांबाचे जे काम होते ते काम अंतिम टप्प्यामध्ये आलेले आहे आणि येत्या 2 जून रोजी आपण मंदिर पूर्ववत पदस्पर्श दर्शनाने चालू करणार आहोत. त्या दिवशी सकाळी पांडुरंगाची नित्यपूजेनं, जसं रोजची नित्यपूजा तर भक्ताची होतेच होती, पण ती बंद होती, ती 2 जूनपासून नित्यपूजा चालू होणार आहे व 2 जूनपासून ते 9 जूनपर्यंत ज्या राहिलेल्या उटी पूजा आहेत, म्हणजे मृग निघाल्यानंतरही आपण 2 दिवस करतो, अशा 9 जूनपर्यंत देवाची उटी पूजा होणार आहे. आणि 2 जूनपासून सर्व देवांच्या पूजा असतील, ज्यात देवाची तुळशी पूजा असेल, पाद्यपूजा असेल, या दोन्हीही पूजा पूर्ववत चालू राहणार आहेत. व देवाचा पलंग हा 7 जुलै रोजी काढण्यात येणार आहे आणि 7 जुलैपासून श्री विठ्ठलाचे व माता रुक्मिणीचे 24 तास दर्शन चालू राहणार आहे. आता बरेचसेच काम मंदिराचे राहिलेले आहेत, ज्यात श्री विठ्ठलाचे सभामंडप आहे. त्या सभामंडप हा 30 जून रोजी आपल्याला ताब्यात मिळणार आहे, कारण